श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हरतालिका व्रत नियम व सविस्तर पूजा मांडणी. सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड अहवेपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. हरतालिका व्रत म्हणजे काय हे आपणास माहीत आहे का? नसेल माहीत तर ऐका. सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यावरून तृतीया चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रिया वैधव्य येत नाही आणि मुलं नातवंडांनी वंशवृद्धी वाढते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरले अशी सूचना केली आहे असेही सांगितले आहे. या दिवशी काय करावे तर मित्रांनो, एक, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. हे व्रत सुवासिनी आणि कुमारिका तसेच विधवा महिला देखील करू शकतात. शंकराची पूजा आराधना म्हणून करतात. तसेच पुढील जन्मी उत्तम सौभाग्य लाभून पती सौख्य मिळावे. दोन, हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. वटसावित्री, मंगलागौरी याप्रमाणे हरतालिका पूजा सामुदायिक पद्धतीने करता येते. हरतालिका तृतीय मुहूर्त भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीय तिथी ही गुरुवारी पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होईल, तर सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी संपेल.
उदय तिथीनुसार हे व्रत सहा सप्टेंबरला केले जाईल. हरतालिका तृतीयेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. दोन तास एकतीस मिनिटे हा सर्वोत्तम वेळ असेल. तसेच प्रदोषकाळी पूजा वेळ संध्याकाळी पूजेसाठी सर्वोत्तम वेळ पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असेल. चार. या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की केस धुवावे की नाही, तर नक्कीच या दिवशी केस स्वच्छ धुवून आंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करावे. जी कपडे किंवा साडी मानसिक पाळीमध्ये घातलेली नसते अशी साडी या दिवशी घालावी. घरातील पूजेची जागा स्वच्छ असावी. तसेच या दिवशी जुना ब्रश वापरू नये. एक नवीन ब्रश वापरा किंवा मग बोटाने सुद्धा दात घासू शकता, कारण हे व्रत एवढं पवित्र पद्धतीने केलं जातं की याच्यामध्ये आपल्याकडून चुका होता कामा नये. या दिवशी बऱ्याच महिला निर्जल उपवास करतात, परंतु जर शक्य असेल तर फक्त पाण्यावर उपवास करावा, नाहीतर चहा, दूध किंवा फळांचे ज्यूस घेऊन सुद्धा हा उपवास केला जाऊ शकतो. अगदी तुम्हाला जर कोणत्या मेडिसिन्स चालू असतील तर तुम्ही त्या खाऊ शकता. पाच. पूजा करताना दोन मूर्त्या घ्याव्यात, म्हणजे एक माता पार्वती व दुसरी तिची सखी. पूजा मांडताना पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. पूजेचे साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. सहा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मध्ये पूजेच्या उठावे लागणार नाही. हरतालिका व्रत करताना खास पत्री म्हणजे पाने आणि फुले लागतात, त्याची सोय आधीपासून करण्यास सुरुवात करावी, म्हणजे वेळी धावपळ होणार नाही. सात. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जन पूर्व उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजेचे उपचार हळुवारे करावेत. मूर्तीवर फुले उडवू नये, हलकेच फुले वाहावीत. देवीवर पाणी फुले शिंपडावे.
त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरतालिका कथेचे पठण केले जाते आणि एका मंत्राचा जप देखील केला जाऊ शकतो. तो म्हणजे गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्यायस्तु ललिता भवानी सर्व सिद्धेया असा हा मंत्र आहे. आठ. देवाला अनामिकेने गंध लावावा. कुंकू अक्षता उजव्या हाताची अनामिका, मधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने व्हाव्यात. नऊ. विड्याची पाने उतरावी व देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावीत. वर सुपारी देखील ठेवावी. दहा. शेंडी देवाकडे करून नारळ ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरंजनाजवळ ठेवावी. पूजेला प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी. निरंजन पेटवावे. देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरंजन, कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटा नाद करावा. बारा. श्री हरतालिका व्रत कथा वाचावी. याचा इतरांनाही लाभ घ्यावा. आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. तेरा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. शक्य असल्यास पाणी सुद्धा पिऊ नये. रात्री जागरणही करावे. चौदा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. पंधरा. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई पेटलेली असावी. सोळा. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती, देवीवर वाहिलेली फुले, पत्री समुद्र, नदी किंवा तळे यांच्या वाहत्या आणि स्वच्छ पाण्यातच विसर्जित कराव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून व्रताचे पारणे करावे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्यवर्धक करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे.
प्राचीन काळापासून हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातल्या इच्छा देखील पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती संपत्ती सर्व काही सुखाची प्राप्ती करून देतात. तर मित्रांनो, अशी माहिती आहे हरतालिकेची, जी तुम्ही उद्या आवर्जून नियम पाळा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.